अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषदेविरोधात वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली. नगर परिषद नागरिकांकडून मालमत्ता करावर पठाणी व्याज वसूल करते असा आरोप यावेळी वंचितनं केलाय. याच्याच निषेधार्थ वंचितनं नगर परिषदेवर धडक मोर्चा काढला. सांगलीतील जत तालुक्यात 65 गावांच्या पाणी प्रश्नी सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. 65 गावांसाठी मंजूर म्हैसाळ सिंचन योजनेचं काम तातडीनं सुरू करावं, तसंच जतमधील 4 गावांचा टेम्पो योजनेत समावेश करावा या मागणीसाठी माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वात काळ्या फिती बांधून उपोषण झालं. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. नागपूरमध्ये अजित पवार गटानं महाल शिवाजी पुतळा चौकात बँड वाजवत पदयात्रा काढत स्वच्छता अभियान राबवत आंदोलन केलंय. महापालिकेत प्रशासकीय राज सुरू आहे, त्यामुळे सध्या शहरात स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. त्यामुळे आंदोलन करत प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी प्रशांत पवार यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. अकोल्यात आशा वर्कर संघटनेनं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अश्रू आंदोलन केलंय. मानधनासह इतर मागण्यांसाठी ते आंदोलन करतायत, तर दुसऱ्या ठिकाणी सरकारविरोधात लाटणं आंदोलन करण्यात आलं. पेन्शन लागू करावी तसंच इतर ऑनलाईन कामं सोपवली जाऊ नयेत अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. नवा हिट अँड रन कायदा मागे घ्या, अन्यथा दिल्लीत चक्काजाम करू असा इशारा पुण्यात आयोजित चालक मालक संघटनेच्या राज्यव्यापी एल्गार मेळाव्यात देण्यात आला. नव्या कायद्यात अपघात करणाऱ्या चालकांना 10 वर्षांची शिक्षा आणि 7 लाखांच्या दंडाची तरतूद आहे. नंदुरबार जिल्ह्यात केळी पपई उत्पादकांना पीक विम्याचे पैसे भरूनही नुकसान भरपाई मिळाली नाहीये. कृषी विभाग आणि विमा कंपनीकडे याचा पाठपुरावा करूनही हजारो शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर त्यांनी निदर्शनं करत मदत देण्याची मागणी केली आहे. नंदुरबारच्या तळोद्यामध्ये कृषी प्रदर्शन भरवण्यात आलं. यावेळी आदिवासी बहुल भागातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि शेतीची माहिती देण्यात आली. तसंच शेतीपूरक व्यवसाय आणि प्रगतिशील शेतकऱ्यांनी वापरलेलं तंत्रज्ञान याचे नमुने प्रदर्शनात ठेवण्यात आले. ज्ञानवापीच्या तळघरात पूजा सुरूच राहणार असा निर्णय अलाहाबाद हायकोर्टानं दिलाय. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात होणाऱ्या पूजेविरोधात मशीद कमिटीनं हायकोर्टात दाद मागितली होती. त्यावर कोर्टानं मुस्लिम पक्षाची मागणी फेटाळून लावत हा निर्णय दिलाय. या प्रकरणी पुढील सुनावणी 6 फेब्रुवारीला होणार आहे. ज्ञानवापी हिंदूंच्या ताब्यात द्या, अन्यथा आमच्या पद्धतीनं आम्ही ताबा घेऊ असा सूचक इशारा संतांनी दिलाय. वाराणसीत 250हून अधिक संतांची बैठक झाली आहे आणि त्यात प्रशासनाला हा इशारा देण्यात आला. बाहेरून लोकांना बोलावून ज्ञानवापीत नमाज पठण केलं जात आहे असा आरोप यावेळी संतांनी केलाय. सनातन धर्मासाठी कार्य करेल तोच राज्य करेल, त्यामुळे राजकारणात धर्माचा हस्तक्षेप गरजेचा आहे असं शिवमहापुराण कथावाचक प्रदीप मिश्रा यांनी सांगितलं. यवतमाळच्या वणीत त्यांच्या काशी शिवमहापुराण कथेचं समापन झालं त्यावेळी ते बोलत होते. मंदिरं तोडून मशिदी बनवल्या गेल्या त्याबाबत हिंदू धर्मानं भूमिका घेतली ती गैर नसल्याचं ते म्हणाले.
संभाजीनगरमध्ये हज हाऊसचं उद्घाटन करण्यात आलंय. सुमारे 1.5 ते 2 वर्षापूर्वी ही इमारत उद्घाटनाच्या प्रतीक्षेत होती. अखेर अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीत या इमारतीचं लोकार्पण झालं.